मम्मा आई.
कोणं खाल्ली?
दादा.
हां, कोणती दाखव मला.
शी.
कशी खाल्ली?
ओ बाबा, या पुलात इथे. तिथे इथे.
तशी खाल्ली. हां, आणि तुला मारलं कोण?
या आई माय.
बाहेर मारलं. कुठं मारलं मा?
तिथे.
काल मारलं मा?
माय.
बेलण्यानं? बेलण्यानं का भांड्यानं?
या.
तांब्यानं? मग लढली का तू मग? कशी लढली? कशी लढू लागली बाई? लढून दाखव बरं मला. कशी कशी ल-
दादा माय आहे बाय माय.
पायानं पण मारलं? मी नस मी नस मी नसल्यावर तुला दोघं मारतात का बाई?
दादा.
कोण कोण मारतं
हाय हा.
आहे?
हाय हा.
बरं.